ग्रामपंचायत कुंभोजच्या गटनेत्याने दिलेला शब्द पाळला. 8 फेब्रुवारीला ग्रामपंचायत कुंभोज कारभाराची मुदत संपणार आहे. 8 तारखेनंतर ग्रामपंचायत कुंभोज येथे प्रशासकाची हजेरी लागणार आहे. काही महिन्यांपूर्वी 4 दिवसांचे मुख्यमंत्री झाले होते, तोच पॅटर्न वापरून आज ग्रामपंचायत कुंभोजच्या गटनेत्यांनी 4 दिवसाचा सरपंच म्हणून सौ. पौर्णिमा लखन भोसले यांची निवड केली आहे. या निवडीचे पत्र निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी अरुण शेट्टी यांनी दिले. यावेळी ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे, जवाहर साखर कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, गटनेते प्रकाश पाटील, किरण माळी, माजी सरपंच अरुणादेवी पाटील, उपसरपंच भरतेश्वर भोकरे, अनिकेत चौगले, आप्पासो पाटील, दावीद घाडगे, अशोक आरगे, संभाजी मिसाळ, शुभांगी माळी, जयश्री जाधव, विशाखा माळी, भारती पोद्दार, माधुरी गोदे, स्मिता चौगले, सर्व सदस्य सदस्या तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, माजी सरपंच किरण नामे, तंटामुक्त अध्यक्ष बाळासो डोने, माजी सदस्य भारत जमने, बाबासो कोले, पांडुरंग भोसले, विजय नामे, बौद्ध समाजातील महिला व वडीलधारी मंडळी उपस्थित होती. कार्यकर्त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा नूतन सरपंच सौ. पौर्णिमा लखन भोसले यांच्या हातात देऊन अभिनंदन करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी एकमेकास पेढे भरवले व गुलालाची उधळण करून फटाक्यांचा वर्षाव केला. पत्रकार सागर जमने, कुंभोज.